श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरात अखंड लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी काही महत्त्वाचे 10 उपाय. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. हिंदू धर्मात अनेक पौराणिक ग्रंथ आहेत. यात ज्योतिषशास्त्रासंबंधी अनेक ग्रंथांचा देखील समावेश आहे. यातील एक प्राचीन ग्रंथ म्हणजेच लाल किताब. भारतीय ज्योतिषशास्त्रीय ग्रंथापैकी हा महत्त्वाचा ग्रंथ आहे. लाल किताबामध्ये असे काही उपाय सांगितले आहेत जे व्यक्तीच्या जीवनातील प्रत्येक अडचणीवर मात करण्यासाठी प्रभावी ठरतात. लाल किताबात दिलेल्या उपायांचे आपण पालन केल्यानंतर घरात सुख समृद्धी नांदते आणि या उपायांनी देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. व्यक्तीच्या जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. चला तर मग जाणून घेऊयात लाल किताबातील काही उपायासंदर्भातील माहिती. तुम्हाला कायम आर्थिक चणचण भासत असेल तर तुमच्या घराच्या तिजोरीत मौल्यवान वस्तू आणि पैशासोबत लाल कपड्यात सोन्याचे किंवा चांदीचे नाणे गुंडाळून ठेवा. धनप्राप्तीसाठी नियमित श्रीसूक्तचा पाठ करा. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. गाईला हिंदू धर्मात मातेचा दर्जा प्राप्त आहे. त्यामुळे गाईला गूळ खाऊ घाला. यामुळे बृहस्पती ग्रहाचा आशीर्वाद प्राप्त होत संपत्तीत वाढ होते. शनिवारी गरजूंना शूज दान करा. या उपायाने शनिदेव प्रसन्न होत जीवनातून आर्थिक अडचण दूर होईल. जीवनातील सुख समृद्धीसाठी पूजेच्या खोलीत एक श्रीयंत्र स्थापित करा आणि त्याची नियमित पूजा करा. घरात पाण्याचा अपव्यय हे आर्थिक नुकसानीचे संकेत आहे. त्यामुळे घरामध्ये होणारी सर्व पाणी गळती दुरुस्त करा. नियमितपणे देव कुबेरासमोर तुपाचा दिवा लावा आणि आर्थिक समृद्धीसाठी प्रार्थना करा. असे केल्याने घरात आर्थिक संपन्नता येते. शुक्रग्रह हा सुखसमृद्धीचा कारक आहे. शुक्राला प्रसन्न करण्यासाठी मुंग्यांना साखरेचे दाणे द्या. धनाची देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरात महालक्ष्मी यंत्राची देखील स्थापना करा. घराला आणि घरातील वस्तू वास्तू नियमानुसार व्यवस्थित ठेवा. नियमित स्वच्छता ठेवल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकता निर्माण होते. यामुळे आपल्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि घरात लक्ष्मी तुमच्या पाणी भरेल.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये काही लाल किताबाचे उपाय आपण जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.